Khandeshwar हे नवी मुंबईतील एक महत्त्वाचे स्थानक आहे. विमानतळ सुरू करण्याची घाई सुरू असताना आता नवी मुंबईमधील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उलव्यामध्ये सुरू होणारे विमानतळाचे रूपांतर हे पक्ष्यांच्या खुराड्यामध्ये होत चालले आहे. खांदेश्वर स्टेशनसमोर असलेल्या मोकळ्या जागेमध्ये सर्रास साहुकर हे ज्वारी, गहू आणि तांदळाची पोती तेथे रिकामी करून जातात. त्यामुळे पशुपक्षी हे धान्य खाण्यासाठी तिकडे जमा होतात. हे फारच धोकादायक आहे, कारण विमानतळ सुरू व्हायला काही दिवस शिल्लक असताना असे प्रकार सध्या खांदेश्वर स्टेशन समोर सुरू आहेत. विमानतळ सुरू झाल्यानंतर सातत्याने असे सुरू राहिले तर प्राण्यांची कत्तलही मोठ्या प्रमाणात व्हायला वेळ लागणार नाही. पुढील महिन्यात विमानतळ सुरू होणार आहे, पण पशुपक्ष्यांचा जीव हा धोक्यात आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या धोकादायक प्रकारावर महानगरपालिका सातत्याने दुर्लक्ष करत आहे. विमानतळ सुरू झाल्यानंतर याचा धोका हा विमानालाही होऊ शकतो. जून महिन्यामध्ये आठ ते अकरा जून या दरम्यान हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अनेक साहुकार हे या जागी धान्य टाकून या प्रकाराला वाव देताना दिसत आहेत. विमानतळ सुरू व्हायला काही दिवस शिल्लक असताना महानगरपालिकेचे अधिकारी हे या प्रकाराकडे दुर्लक्ष करत आहेत. हा प्रकार कधी बंद होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अशा प्रकारे पशुपक्ष्यांच्या जीवाला धोका, त्याचबरोबर आजूबाजूच्या नागरिकांचे आरोग्य आणि पर्यावरणाच्या सुरक्षेला देखील धोका निर्माण होऊ शकतो. मागील दोन वर्षांमध्ये प्राण्यांची आणि पशुपक्ष्यांची कत्तलीची संख्याही हजारांमध्ये पोहोचलेली आहे. मागील दोन वर्षात चार ते पाच हजार प्राण्यांची कत्तल या ठिकाणी झाली आहे. Bureau report, Khandeshwar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.